बातमी kolhapur मधून आहे. कोल्हापुरातील ठाकरे गटाचे नाराज नेते संजय पवार matoshree वर दाखल झालेत. नाराजी व्यक्त केल्यानंतर आज उद्धव ठाकरेंनी संजय पवार यांना matoshree वर बोलवून घेतलंय. संजय पवार यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला जातोय. पक्षातील वरिष्ठ नेत्यांशी संजय पवार यांची फोनवरून देखील चर्चा झाल्याची माहिती आहे. तर संजय पवार यांनी काही दिवसांपूर्वी आपली नाराजी व्यक्त केलेली होती आणि त्याची दखल घेत आता त्यांना matoshree वर बोलावलं गेलेलं आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे kolhapur दक्षिण आणि उत्तर भागातील पदाधिकारी संजय पवार यांच्या सोबत आहेत आणि ते matoshree वर सध्या पोहोचलेले आहेत. आगामी महापालिका निवडणुकांच्या दृष्टीनं तळागाळातला प्रत्येक कार्यकर्ता, पदाधिकारी, शाखाध्यक्ष, जिल्हाध्यक्ष हा प्रत्येक पक्षासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे आणि त्यांची नाराजी सध्या कोणत्याही पक्षाला परवडणारी नाही, कारण का स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या याच कार्यकर्त्यांच्या जीवावरती, याच कार्यकर्त्यांच्या अनुभवावरती जिंकल्या जातात, लढवल्या जातात आणि त्यामुळे हे कार्यकर्ते पक्षात राहावेत यासाठी सर्वतोपरी प्रयत्न सध्या केले जातात. सत्यम सिंग आपल्याला अधिक अपडेट देईल. सत्यम,
नक्कीच थोड्या वेळापूर्वीच आहे matoshree मध्ये कोल्हापूरचे जे नाराज पदाधिकारी आणि कार्यकर्ते होते संजय पवार ते दाखल झाले उद्धव ठाकरे यांच्या भेटीसाठी. खरं तर ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये संजय पवार यांनी वरिष्ठांना निर्णयावर नाराजी व्यक्त करत उपनेते पदाचा दिला होता राजीनामा. मात्र त्यानंतर संजय पवार यांनी शिंदे गटाकडून खुली ऑफरची माहिती मिळत होती, देण्यात आली होती अशी. मात्र यानंतर शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी फोनवरून संजय पवार यांच्याशी चर्चा केल्यानंतर थेट त्यांनी matoshree वर बोलावलं होतं. यानंतर दुपारी 1:30ची वेळ आहे ते उद्धव ठाकरे यांच्याकडून देण्यात आलं होतं.
हो
matoshree मध्ये सध्या संजय पवार आपला पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसोबत सध्या बैठकीसाठी उद्धव ठाकरेंसोबत चर्चा.
बरोबर आहे, बैठकीसाठी ते पोहोचलेले आहेत आणि अर्थात या बैठकीनंतर त्यांची नाराजी दूर करण्यात यश मिळतं का, पक्षश्रेष्ठींना याकडे लक्ष असेल. सत्यम, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. अपडेट जाणून घेत राहू.